हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. मी सुद्धा मजेत आहे. या कोळंबीचा रसा खायला. तर आज संडे होता, म्हणलं कोळंबीचा रसा बनवूया. खूप छान झालाय कोळंबीचा रसा आणि त्याची व्हिडिओ सुद्धा मी शॉर्टमध्ये टाकणार आहे, ती सुद्धा तुम्ही बघा.
तुम्हाला आलाय.
डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देणार आहे. तुम्हाला बघायचं आहे किमू कशी खाते.
हा?
नानू,
मला लागला फोन.
नानू कसा झालाय रसा?
हा, ठाण्याला लागला बाय.
ए बब्या, बब्या,
हा हा, असं द्या ना, असं द्या.
नानू,
बरं बरं.
ए रसा कसा झालाय बाबू?
हा, पोरीचं.
मॅडम व्हिडिओ बघण्यामध्ये बिझी आहेत.
हॅलो.
खूप दिवस झालं व्हिडिओ नव्हता बनवला, मी vlog नव्हता बनवला. आज संडे म्हणलं वेळ आहे आणि आज आम्ही ठाणा स्टेशनला पण जाणार आहे थोडी खरेदी करायला, तर म्हणलं vlog बनवूया छोटासा. खाऊन वगैरे घेते, मग निघाल्यावर आपण पुन्हा भेटूया. तर घरात जा ताई, घे हिला, झोपव ना, जा लवकर.
इथं किमूचा व्हिडिओ काढतोय.
नको, जो जो कर जा, जो जो कर जा, जा ना नानू, ए जा ना, जो जो कर. काय सांगते मम्माला?
तो बस बोल.
अगं तुला आम्हाला झोपवायचा प्लॅन आहे ग, आम्हाला जायचंय मार्केटला. जो जो कर जा. अरे जाऊ दे, लोकांना नका आवाज देऊ. नानूला आमच्या झोपवायचा प्लॅन आहे, पण नानू काय झोपतच नाहीये. मार्केटला जायचंय. ए नानू, तिच्या खालच्या मैत्रिणींना आवाज देते. ए नानू कुठे चालली चप्पल काढून? ए बब्या, दीदीकडे, दीदीकडे चालली. दीदी आवाज देते तुला का तू देतेस दीदीला आवाज? ये इकडे ये, इकडे ये लवकर. नाही मग तिकडे काय करतेस? दीदू ये लवकर ये. अगं तुला झोपवायचा प्लॅन आहे आमचा, तू कुठं खेळायला चालली?
तिकडे कुठे चालली मग?
ताई झोपव ना यार तिला, काय अशी करतेस? ए नानू गेली खाली खेळायला. आमच्या इथे मकर संक्रांतीची तयारी चालू आहे. कुठे येऊ? तू ये वरती.
खाली येऊ. गाईज, फायनली आम्ही निघालोय आता मार्केटला जायला. किमू तर काय झोपली नाही, खेळते अजून पण, तिचा तिची मस्ती चालूच आहे.
घेतात ना आपण ते.
चला जाऊया. गाईज, स्टेशनला पोहोचलोय आम्ही मार्केटमध्ये.
लेडीज कपड़ों का सेल.
हे बाई, इथे खूप छान भेटतात. ते बघ तिकडे स्कर्ट. नाही, तिथे तिथे हे बघ इथे खूप छान स्कर्ट असतात. अब हा ब्लॅक वाला ताई, हा कसा आहे?
स्कर्ट नाही आहे, पण आपल्याकडे आहे ना असं ते नायलॉनचं आहे ना.
हा फिर कब आएगा स्कर्ट इसमें?
देखते.
उस दिन अच्छा लगा था वो प्रिंटेड वाला. चेंज होता रहता है माल?
एक बार से जास्त रिपीट नहीं आएगा.
एक बार जो माल गया रिपीट नहीं आता.
ये नया माल कब आता है?
आएगा, अभी तो नया दो तीन दिन में फिर आएगा.
तिथून आम्ही काहीच नाही घेतलं, कारण मुळात म्हणजे तिकडे आम्ही स्कर्ट बघायला गेलेलो आणि स्कर्ट जे होते ते कलर अजिबात आवडले नाही आणि साईज सुद्धा नव्हती. लास्ट टाइम मी आलेली तेव्हा तिकडे खूप छान स्कर्ट लागलेले, पण ताई नव्हती तेव्हा, त्याच्यामुळे मला घेता आलं नाही. आता बघूया इकडे दुसरं काय भेटतंय का मार्केटमध्ये. मध्ये आलोय गाईस. माणसं एवढी वेड्यासारखी आली आहेत इकडे, खूपच गर्दी आहे. ब्लॅक आता घाल ना संक्रांतीमध्ये. मी एक ब्लॅक घेतलाय, चेक करते हा होतोय का बरोबर. हा बघ ना, ते ग्रीन बघ बरं.
एल साईज आहे.
याच्यामध्ये साईज नाही आहे. सगळे संपले की काय आपण येईपर्यंत. S size.
Orange मध्ये पडलाय.
कोण
हो, धुतल्यानंतर धुतल्यानंतर आगच
पण त्याला इकडे ताई, इकडे पण एक सेशन आहे. अरे इथे ताई राहिली तिकडे. हा अरे हे ते कुठेतरी होतं ना इथे एक सेशन, मला वाटतं मग ते तिकडे झालं ना.
नाही.
हम्म. दोन घेतला. जीन्स कलेक्शन एवढं काय खास वाटत नाहीये यावेळेस, सगळ्या कार्गो आहेत. हम्म गाईस ताई चेंजिंग रूम मध्ये गेली आहे. माझं झालं, मला हा एक आवडला. एवढं काही खास कलेक्शन नाहीये आज झुडिओ मध्ये. ते तर लिप ग्लॉस आहेत ना, काय लिप ग्लॉस आहे.
हा, पण लिपस्टिक सारखे दिसत आहेत ना.
काय झुडिओ मधून बाहेर आलोय, आता आम्ही मार्केटमध्ये शिरलोय.
आमच्या देखील बघता. ठीक आहे, तिचा येऊ दे, मला फोन याच्यासाठी.
मला तर वाटतं ते पिंकच घे ग. मला ने, तो नेव्ही ब्लू आवडलाच नाही. कसा वाटणार तो पायामध्ये? एक तास झाला. हा
नाही, याच्यातला कुठला कलर चांगला आहे ते सगळ्यावरती जाईल.
कंटाळा आला आता. आता बाजूवाला ताईला विचारते कोणता कलर घेऊ. आ, एक तास झाला, मला कंटाळा आला इथे.
बघितले, कन्फ्युज होते.
अ, लय कंटाळा देते यार ताई. बघ तुला होते का एकदा. अयो नाही होत आहे जास्त. गाई शॉपिंग झाली आहे, तलावपालीला पोहोचलोय. खूप वेळ झाला. आता मी ताई सोबत कधीच शॉपिंगला येणार नाही. भले मी तोडके मोडके कोणते पण कपडे घेईल, ताई सोबत शॉपिंगला कधीच येणार नाही. एवढं एकदम चापून चुपून दहा वेळा बघून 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 घेते. खरंच मी एवढं कधीच नाही घेतलं. ए आवडली गोष्ट घेतली, उचलली, चला.
ई.